श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा बेत आहे मिसळ. तर चला व्हिडिओ केली आहे सुरुवात.
आणि तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच, तर हा त्याच्या आधीचा व्हिडिओ आहे, पण व्हिडिओ थोडेसे मागं पुढं येत आहेत तरी समजून घ्या. तर चला आज बनवूया मिसळ. आणि इकडं मी मटकी टाकली शिजायला आणि त्यात हळद, मीठ आणि कुकरमध्ये नाही टाकलं कारण पटकन शिजून जाते. आणि बघा मसाले, खोबरं, धने, खसखस, तीळ, जिरे आणि लवंग असा मसाला घेतला आहे मी. आणि मुलांचं लय दिवसात चाललं होतं मिसळ बनवायची, कारण त्यांच्या शाळेत पण होणार होती. मग त्याने आम्हाला घरी पण खायची मिसळ पाव, मग त्याच्यामुळं मिसळ बनवत होते. आज लवकर आवरलं होतं माझं, तर म्हटलं चला मिसळ बनवू. आणि एक गोंधळ झाला माझं, आम्हाला पावच लवकर पाव म्हणजे इकडे थेट चार वाजता येतो आणि हा सकाळचा टायमिंग होता, नऊ दहाचा टायमिंग होता आणि ह्या टाईमला आला तरी पाववाला नसतो. आणि हे म्हटले मग मी घेऊन येतो, तर यांना खूप वेळ होणार होता. बघूया आता कधी येते, तर पुढं बघाच तुम्ही का पाव कधी येतात आमचे मिसळसोबत खायला. आणि मुलांना त्याच्यासोबत चपाती पण नको होती. तर इथं मस्त मसाले मी सगळे भाजून घेतलेत, कोरडे मसाले. आणि आता कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हेच मस्त भाजून वाटण करून घ्यायचं. आणि आधी कोरड्याचं पण, कोरडे जे भाजून घेतले त्याचं पण वाटण करायचं, ते बारीक होतं मग लवकर म्हणून. आणि हे एकदम आपण ग्रेव्हीची भाजी करतो तसं वाटण करायचं, खूप छान होतं. थोडंसं मीठ टाकलं आणि मग त्याचं लवकर गाळ होतो टोमॅटोचा म्हणून मीठ टाकायचं. आणि हे बघा कोरडे वाटून घेते आधी आणि खूप छान होती मस्त मिसळ एकदम आपली. आणि पण आमचा आज पावसाच, कारण आदले म्हणजे दोन तीन दिवसापासून चाललं होतं करायची करायची, पण कसं पाव पण नसते आणि पुरी बनवायचं एवढं उन्हाळ्याचं, म्हणजे मिसळ पुरी पण आवडते आमची तर, पण उन्हाळ्याचं खूप पाणी पाणी होतं, मग त्याच्यामुळं ते पण कॅन्सल केलं. आणि मुलं चपाती पण नको म्हटले, त्यांना पाव आणि मिसळच खायची होती. तर पा मी मिसळ बनवून ठेवली, अकरा वाजेपर्यंत माझं झालं होतं सगळं रेडी, पण पाव आले आमचे दोनला. बघा आता पुढं. आणि मग तोपर्यंत काय करायचं म्हणून मग मठ्ठा पण केला होता मी मस्त. तर हे पूर्ण वाटण मस्त तेलात परतून घ्यायची ग्रेव्ही.
आणि थोडंसं पाणी टाकून आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. मसाले पण टाकायचे, जे घरात अवेलेबल आहे तेच टाकायचे, त्याने पण खूप छान होती मस्त. एवढं काय म्हणजे त्याचे स्पेशल मसाले पाहिजे ना असं पण काही नाही. लाल तिखट हे मी घरीच बनवलेलं आहे आणि फक्त मटण मसाला असतो, हळद, धना पावडर असते, जिरा पावडर पण नाही आहे आता बनवलेली बऱ्याच दिवसापासून. आणि मग हे मस्त तेल सुटेपर्यंत जर वाटण भाजून घेतलं तर ते कच्चटपणा पण नाही राहत आणि खूप छान होतं टेस्टला पण मस्त. मग त्यात तोपर्यंत आपली मटकी पण शिजून निघते. आणि कुकरमध्ये कसं खूप गाळ होतो पटकन, त्याच्यामुळं मग डायरेक्ट मी असं शिजवले. त्यात फक्त हळद मीठ टाकायचं. हे बघा छान शिजली मटकी आपली. आणि त्या तेल सुटल्यावर हे सगळं टाकून द्यायचं त्याच्यात, खूप छान होऊन जाते. आणि जास्त म्हणजे जास्त काही पण नाही त्यात असं एवढं. हे बघा खूप छान होतं. आणि मूड गेला पण आमचा एवढं लवकर बनवून ठेवलेली, कारण चपातीसोबत नको आणि असं पण नको. मग काय बसलो वाट बघत त्यांची, कारण त्यांना खूप वेळ होणार होता. आणि तीच गाऊन यायला पण, आणि आमच्या गावात असं काही भेटत नाही आहे, कारण आमचं खेडेगावात मोड होतं, त्याच्यामुळं असं पाव वगैरे काही नाही. ते गाड्यावाले येतात पण ते थेट चार वाजता येतात. जरा पचका होऊन बसला आज. मिसळ खूप छान झाली ती, एकदा नक्की ट्राय करा. आणि इथं बघा फायनली पाव आलेत. श्रीखंड होतं मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मागच्या म्हणजे खूप दिवसाचं नाही आहे, जवळपासच आहे. श्रीखंड मठ्ठा बनवला आणि पापड्या पण तळल्या मी, खूप छान झालं त्या. आणि बेत खूप छान झालं होतं, पण खूप लेट झालं होतं. मग नंतर मग थोडं जेवणं वगैरे केल्यावर आमची इथं मग दुपारी कुल्फीवाला आलता, मी मीन प्रणूनी घेतली. आणि आमच्या दादूला खायचा होता कोण, तर कोण नव्हता त्याच्याकडे, मग आम्ही दोघंच खात होतो. त्याला म्हटलं आमचा व्हिडिओ काढ, तर त्याने आमचा व्हिडिओ काढला. आणि मग सगळं आवरल्यावर म्हटलं चला साडीला फॉल लावूया. एक साडी आली होती कस्टमरची, तर तिला फॉल लावायचं काम चालू होतं माझं. आणि आजचं रुटीन बघा अशा पद्धतीने मग माझा दिवस चालू होता आज दिवसाचं. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट पण करा. आणि फॉल लावला आहे मी. संग्रामला म्हटलं कॅमेरा धर, तर त्याने उभ्या धरला. आणि व्हिडिओमध्ये बघा आता उभा.
कॅमेरा. मुलं काय एवढं म्हणजे लक्ष देऊन नाही करत काम, खूप त्यांना म्हणावं लागतं, त्याच्यामुळं व्हिडिओचं पण असं मागं पुढं होतं. प्रत्येक वेळेस आपण मग असं पाहुण्यांसमोर नाही घेऊन जाऊ शकत. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असते, पाहुणे आले, मस्त राहिले, आम्ही खूप एन्जॉय पण केलं आणि ते गेले पण. म्हणजे एकाच दिवसात सगळं दाखवलं, पण ते पाच सहा दिवस होते इथं, त्याच्यामुळं पण पूर्ण दिवसाचं नाही दाखवलं, कारण आमचं गप्पात आणि त्याच्यातच जास्त वेळ जात होता. एकाच व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगत जा, कारण मग व्हिडिओ आवडला की नाही आवडला ते पण कळत नाही आहे. आणि हे बघा मस्त मग फॉ जेवण वगैरे झाल्यावर आईस्क्रीम पण खाल्ली आणि फॉल पण लावू राहिले मी इथं. तर आता इथं काय, आणि नंतर मग मला ह्या पापड्या भरायच्या होत्या. यांनी या पापड्या आणल्या, तर हे गेले होते बीडला, त्यांनी तिकडून त्या पापड्या आणल्या होत्या. तर मला वाटलं एक किलो म्हणजे खूप थोड्या आहेत. त्यानंतर हे बघा केवढे मोठे डबे, तेवढे दोन्ही फुल भरले तांदळाच्या आणि पोह्याच्या पापड्या होत्या ह्या. ह्या पोह्याच्यात वाटतंय, मला काही एवढा फरक नाही कळाला त्याच्यात, पण खायला पण टेस्ट भारी आहे. आणि आता खूप सारं झालं आहे, म्हणजे वेपर्स पापड्या ते सारं जवळजवळ झालं आहे. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये वडे पण तोडले होते, म्हणजे त्याच्यामुळे आता जवळजवळ माझं सर्व झालं आहे, फक्त पापड राहिले. तर आता पापड डायरेक्ट थोडंसं पाऊस पडल्यावरच करतो आम्ही.
चला तर माझ्या साऱ्या पापड्या वगैरे झाल्यात आता. आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ आपल्या घर क्लिनिंगचे येते, कारण आम्ही जत्रेसाठी घर आवरतो ते येते. आणि जर तुम्हाला जर अजून वेगवेगळे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईन. आणि बघा माझे पूर्ण फुल डब्बे भरलेत एक एक किलोमध्येच. आणि वडे कालच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच होते वडे तोडलेले, तर भरपूर वडे झालेत ते. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करत जा. तर भेटूया पुढे.